नीती खोटी नीतीवालं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुमच्या योजना बंद पडाव्या म्हणून हे सावत्र भाऊ महाविकास आघाडीतले कोर्टात गेले. कोर्टाने पण एक त्यांना लावून दिली चपराक चांगली, बोले चला पळा. तर दुसऱ्या कोर्टात गेले तर नागपूरला, पण तिथेही काही त्यांची डाळ शिजणार नाही, कारण सरकार कल्याणकारी योजना राबवू शकतं. आणि म्हणून मग म्हणाले लाडकी बहीण सुरक्षित बहीण. अरे बाबा, आमच्या लाडक्या बहिणी आणि सुरक्षित बहीण ठेवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे. आणि म्हणून या जिजाऊंच्या महाराष्ट्रात पोरी बाळींना, माझ्या माता भगिनींवर अन्याय करणारे, अत्याचार करणाऱ्याला जशास तसं शिक्षा, फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार थांबणार नाही. बदलापूरची घटना आपल्याला माहीत आहे. बदलापूरच्या घटनेमध्ये पहिले म्हणाले त्याला फाशी द्या, फाशी द्या, आणि पोलिसांनी एन्काउंटर केल्यावर त्या आरोपीची बाजू घ्यायला लागले. अरे पोलिसांवर एक तर बलात्कार करायचा, अत्याचार करायचा आणि पोलिसांवर गोळी करायची. मग सोडून दिलं असता तर म्हणाले असते बंदूक काय शोसाठी ठेवली आहे. इकडून पण बोलायचं, तिकडून पण बोलायचं, हे दुतोंडी साप आहेत. आणि म्हणून पोलिसांनी जे केलं ते बरोबर केलं की नाही? बरोबर केलं ना? ज्याने अन्याय केला चिमुरडीवर त्याला जशास तसं उत्तर पोलिसांनी दिलं. हा महाराष्ट्र आहे आणि त्याची बाजू घेताय. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यापुढे कोणी अशा प्रकारची हिंमत करू नये म्हणून सरकारने कडक कायदे केलेले आहेत. कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा मताचं सरकार आहे.